मलिकवाड येथे फौजी वैभव कट्टीकर यांचे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन. मलिकवाड, तालुका चिकोडी येथील सरकारी प्रौढ मराठी शाळेत शनिवार दिनांक तीस ऑगस्ट रोजी सकाळी पहिल्या तासाला विशेष मार्गदर्शन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी गावचे सुपुत्र व दिल्ली येथे आर्मी इन्स्ट्रक्टर म्हणून सेवा बजावत असलेले श्री वैभव बाबासो कट्टीकर यांनी विद्यार्थ्यांना एक तास मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाची सुरुवात ईशस्तवन व स्वागत गीताने झाली. मान्यवरांचं स्वागत श्री एस एन निवलगी सर यांनी केलं. दीपप्रज्वलनानंतर शाळेतर्फे मुख्याध्यापक श्री के के शेख सर यांनी श्री वैभव कट्टीकर यांचा सत्कार केला. शुक्रवार दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी राष्ट्रीय क्रीडा दिन, मेजर ध्यानचंद जयंतीनिमित्त विद्यार्थ्यांमध्ये विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या स्पर्धातील विजेत्यांना तसेच सी आर सी पातळीवरील क्रीडा स्पर्धेत विजेत्यांना विजेत्या खेळाडूंना मान्यवरांच्या हस्ते प्रशस्तीपत्र, मेडल व बक्षिसं वितरित करण्यात आली. आपल्या मार्गदर्शनात श्री वैभव कट्टीकर यांनी सैन्यात भरती होण्यासाठी आवश्यक तयारी, आरोग्याची काळजी, परीक्षेची तयारी याबाबत सविस्तर माहिती दिली आहे. कष्टाशिवाय यश मिळत नाही हा संदेश विद्यार्थ्यांना देत त्यांनी प्रेरणादायी मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाची सांगता अध्यक्षांच्या भाषणाने झाली. अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक श्री के के शेख सर होते. याप्रसंगी हायस्कूलचे सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका तसेच शाळेचे पदाधिकारी उपस्थित होते. सूत्रसंचालन श्री एम बी केरुरे सर यांनी केलं. विशाल क्रांती न्यूज प्रतिनिधी अमर माने, मलिकवाड.